हॅलो विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात आपण सर्वजण? I hope मजेत असाल. आजचा हा व्हिडिओ घेऊन येण्याचं मेन कारण म्हणजे जे माझे यूट्यूबला सबस्क्रायबर्स आहेत किंवा जे माझ्या ओळखीतले आहेत, जे माझे विद्यार्थी मित्र आहेत, इतर यूट्यूबर्सच्या व्हिडिओची लिंक कॉपी करून ते मला पाठवत आहेत आणि म्हणत आहेत की मॅडम, ह्या सरांचं म्हणणं असं आहे की मार्चमध्ये वनरक्षक भरती येणार आहे, कोणाचं म्हणणं असं आहे की एप्रिलमध्ये वनरक्षक भरती येणार आहे किंवा इतर 1-2 महिन्यामध्ये वनरक्षक भरती येणार आहे. तर तुम्ही स्वतः वनरक्षक म्हणून तुमचं याबद्दल काय म्हणणं आहे? आम्ही तुमचे फॉलोवर्स आहोत, आम्ही तुमच्या व्हिडिओची आतुरतेने वाट पाहत आहोत. प्लीज तुमच्याकडे जर वनरक्षक भरतीबद्दल काही अपडेट्स असेल तर आम्हाला प्लीज कळवा, अशा तुमच्या बऱ्याच जणांच्या रिक्वेस्ट आहेत. तर तुमच्या या रिक्वेस्टच्या खातीर मी आज हा व्हिडिओ घेऊन आली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, मला वन विभागामध्ये काम करता करता आता 11 वर्ष पूर्ण झाली आहेत. तर मी आत्तापर्यंतसुद्धा पाहिलं आहे की वनरक्षक भरतीचा हा एक निश्चित असा शेड्यूल असतो. त्या त्या महिन्यामध्ये त्यांची एक्झाम घ्यायची आहे किंवा त्यांची रनिंग घ्यायची आहे, कोणत्या महिन्यात मेडिकल घ्यायचं आहे, असा त्यांचा ठरलेला शेड्यूल असतो आणि त्याचप्रमाणे ह्या वनरक्षक भरती होत असतात. तर तुम्हा सर्वांना तर माहीतच आहे की ही जी मागची आपली वनरक्षक भरती झाली, ही वनरक्षक भरती 2023मध्ये निघली होती आणि 2023मध्येच वनरक्षक भरतीचे एक्झाम झाले. त्यानंतर मुलांचं ग्राउंड झालं, त्यांचं फिजिकल झालं आणि त्याच्यानंतर मेडिकल टेस्ट होऊन 2023मध्येच त्यांना जॉईनिंग मिळाली. मित्रांनो, अशाच प्रकारे आत्तापर्यंत पण तुम्हाला पण बऱ्याच जणांना माहीत आहे, जे भरतीची प्रॅक्टिस करतात किंवा जे आतापर्यंत सराव करत आहेत, तर त्यांनासुद्धा माहीत आहे की वनरक्षक भरती ही दर 3 वर्षांनी येत असते. तर आता ही जी 2023मध्ये वनरक्षक भरती आली होती, त्याचप्रमाणे आता जी पण वनरक्षक भरती येईल ती वनरक्षक भरती आता ह्या वर्षी तर येणार नाही. जर विद्यार्थी मित्रांनो, माझ्या ह्या सांगण्याने तुम्ही कोणी प्रॅक्टिस करणारे किंवा वनरक्षक भरतीची तयारी करणारे विद्यार्थी मित्र जर तुम्ही खचून जात असाल तर प्लीज त्याच्यासाठी मला क्षमा करा. परंतु मी इतर यूट्यूबर्ससारखे व्ह्यू मिळवण्यासाठी किंवा माझे सबस्क्रायबर वाढवण्यासाठी तुम्हा सर्वांना जे भरतीची प्रॅक्टिस करत आहेत अशा विद्यार्थी मित्रांना अंधारात ठेवावं अशी माझी तरी इच्छा नाही. त्याच्यामुळे विद्यार्थी मित्र, मी तुम्हाला सांगते की आतापर्यंतच्या शेड्यूलनुसार ही वनरक्षक भरती जे कोणी तुम्हाला सांगत आहेत की ह्या महिन्यामध्ये भरती निघेन किंवा पुढच्या महिन्यामध्ये भरती निघेन, 2025मध्ये भरती निघेल, तर आतापर्यंत जे वनरक्षक भरतीची तयारी करत आहेत किंवा जे ग्राउंडसाठी एक्झामसाठी प्रॅक्टिस करत आहेत अशा बऱ्याच विद्यार्थी मित्रांना माहीत आहे की वनरक्षक भरतीचा हा एक निश्चित असा शेड्यूल आहे. त्यांचं कोणत्या महिन्यामध्ये जागा काढायच्या, कोणत्या महिन्यामध्ये आपण एक्झाम घ्यायची, कोणत्या महिन्यामध्ये फिजिकल घ्यायचं, कोणत्या महिन्यात मेडिकल घ्यायचं आणि केव्हा जॉईनिंग द्यायची, हे सर्व ठरलेलं आहे. मी असं नाही म्हणत की प्रत्येक वेळेस हा शेड्यूल पाळला जातो, कारण 2023मध्ये पेसा अंतर्गत ज्या जागा निघल्या होत्या किंवा ज्या जागा पेसावाल्यांना वाटप करण्यात आल्या होत्या त्याच्यामुळे मागच्या वनरक्षक भरतीमध्ये थोडासा विलंब झाला, त्यांची कोर्ट केस वाढली.
त्याच्यामुळे 2023मधली वनरक्षक भरती थोडीशी लांबली. परंतु विद्यार्थी मित्रांनो, आता जी समोरची वनरक्षक भरती येईल, इतर वनरक्षक भरतीप्रमाणेच तीसुद्धा 3 वर्षांनीच येणार आहे. म्हणजे आता तर 23ची भरती झाली, 24 पण गेला, आता 25 चालू आहे. तर 2026मध्ये म्हणजे सुरुवातीला समजा, नाहीतर 2025च्या डिसेंबरमध्ये किंवा 2026च्या जानेवारी महिन्यामध्ये ह्या वनरक्षक भरतीची ॲड तुमच्यापर्यंत येऊन जाईल. नंतर जानेवारीमध्ये ॲड आल्यानंतर तिथून एक दोनच महिन्यामध्ये तुम्हाला पेपरसाठी बोलवतील, म्हणजे तुम्हाला मार्चमध्ये पेपरसाठी बोलवतील. त्याच्या एका महिन्यामध्ये पेपरची जी लिस्ट आहे त्याच्यामध्ये एक्झाममध्ये जे तुम्ही पात्र झाले आहेत त्या एक्झाममध्ये पात्र झालेल्या विद्यार्थी मित्रांची लिस्ट लावली जाईल आणि एक दीड महिन्यात परीक्षेमध्ये उत्तीर्ण झाले आहेत किंवा जे ग्राउंडसाठी पात्र झाले आहेत अशा विद्यार्थी मित्रांची लिस्ट त्या ठिकाणी लावली जाईल. म्हणजे तुमची मे एंडिंगपर्यंत तुमची जी पण एक्झामची लिस्ट आहे ती एक्झामची लिस्ट प्रकाशित होऊन जाईल आणि जून जुलैमध्ये तुमचं ग्राउंड चालू होऊन जाईल आणि जो पण तुमच्या ग्राउंडचा रिझल्ट आहे तो एक दीड महिन्यातच प्रकाशित होऊन जाईल. म्हणजे जुलै ऑगस्टपर्यंत तो तुमचा ग्राउंडचा रिझल्ट येऊन जाईल. ऑगस्टमध्ये तुमचं मेडिकल होईल आणि जर सगळं व्यवस्थित चालू राहिलं, जर आचारसंहिता वगैरे नसेल तर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला नोव्हेंबरपर्यंत त्या ठिकाणी जॉईनिंगसुद्धा मिळून जाईल. तर आजचा हा छोटूसा व्हिडिओ बनवण्यामागचं हेच मेन कारण होतं. I hope तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल आणि माझी ही दिलेली माहिती बी तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा. माझ्या चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जर तुम्हाला वाटत असेल की माझ्या चॅनलवरून तुम्हाला काही उपयुक्त माहिती मिळू शकते किंवा नवीन वनरक्षक भरतीबद्दल जर तुम्हाला काही अपडेट हवे असतील तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू विद्यार्थी मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये.